अन्याय भ्रष्टाचार अतिशय उत्साहात संपन्न झाली असून राष्ट्रीय एकतेसाठी सर्वच एकत्र चालले भारत देशाची एकता व अखंडतेची प्रतीक लोह सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंती निमित्त चंद्रपूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने वॉक फॉर युनिटीचे हे उपक्रम हजार, रोजी चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक मोहुका सुदर्शन अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकळे चंद्रपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद चौगले यांच्या मार्गदर्शनात राबविण्यात आले दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एकता दिवस चे औचित्याने वॉक फॉर युनिटीचे आवाहन करीत ही रॅली चंद्रपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक छोटूभाई पटेल हायस्कूल समोरून काढण्यात आली व गांधी चौक ते जटपुरा गेट ते बस स्टॉपले पोलीस फुटबॉल ग्राउंड पोलीस कल्याण सभागृह पर्यंत काढण्यात आली सदरचा उपक्रमादरम्यान सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटापासून चंद्रपूर पोलीस अधीक्षक मुमुका सुदर्शन यांनी हिरवी झेंडी दाखवता रॅलीची सुरुवात झाली याप्रसंगी चंद्रपूरचे अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद चौगुले चंद्रपूर जिल्हा शांतता समिती सदस्य सय्यद रमजन अली डॉक्टर मंगेश गुलवाडे सुहास सुहासदानी रेखा धनंजय दानव संगीता कुळजेकर पत्रकार भैरव हिमायू अली राम मिलन सोनकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते वॉक फॉर युनिटीचा या मिरवणुकीत शांतता समिती सदस्य चंद्रपूर शहरातील शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी से सेवाभावी संस्था इकोप्रो संस्था योगानृत्य परिवार पोलीस अधिकारी कर्मचारी गृहरक्षक पोलीस मित्र इत्यादीसह मोठ्या संख्येने लोकांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला सदर वॉक दरम्यान सहभागी विद्यार्थी पोलीस मित्र यांच्या वतीने विविध सामाजिक विषयांतर्गत जागृतीपर स्लोगन फलक दाखवून लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली वॉक फॉर युनिटीची ही पायदळ रॅली सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांदरम्यान काढण्यात आली या रॅलीमध्ये चंद्रपूर होम डीवाई एस पी लता वाडिवे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल कचोरे रामनगरचे पोलीस निरीक्षक आसिफ राजा चंद्रपूर शहर पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील दुर्गापूरचे पोलीस निरीक्षक संदीप एकाडे पोलीस निरीक्षक प्रभावती एकुडके राखीव पोलीस निरीक्षक किसन नवघरे पडोलीचे थानेदार योगेश हिसे पोलीस उपनिरीक्षक बाळाभाऊसह हो अनेक पोलीस अधिकारी सायबर विभागाचे मुजावर अली विशेष शाखेचे सुजित बंडीवार राजू अरवेल्लीवारसह हो अनेक कर्मचारी उपस्थित होते पोलीस कल्याण सुभग्रह येथे वॉक फॉर युनिटीचे समापन करून सदर ठिकाणी भारतीय एकता व अखंडताचे दृष्टिकोनातून सामूहिक शपथ घेण्यात आली व उपस्थितांना पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी आपले मार्गदर्शनपर संबोधन केले कार्यक्रमाचे समारोप योग्य नृत्य परिवाराच्या वतीने जुंबा योग योगनृत्यचे प्रात्याशिक करून सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी करण्यात आले